नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सन दोन हजार चोवीस पंचवीसची बदली प्रक्रिया सुरू झालेली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांसाठीचे जे बदली portal आहे, online teacher transfer जे विन्सिसद्वारा निर्माण केलेलं आहे, त्यामध्ये teacher transfer portal सध्या सुरू झालेले आहे. आपण सध्या ओ ओ टी टीवर ट्र लॉग इनसुद्धा करू शकतो. साईडला तुम्हाला दिसत असेल, आपला फोन नंबर टाकून आपण लॉग इन करू शकतो. परंतु मित्रांनो, सध्या माननीय सी ओ आणि माननीय ई ओ साहेबांच्या पोर्टलवर त्यांच्या लॉग इनवर जिल्ह्यातील नवीन शाळा आणि शिक्षकांचा डेटा सध्या जोडण्याची सुविधा उपलब्ध आहे. तसेच हा डेटा अपडेट करणे किंवा डेटा हटवणे याचे काम सध्या सुरू आहे. दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सध्या पहिली फेज सुरू झाली आहे, ज्याच्यामध्ये active school, inactive school, active teacher, inactive teacher, new teacher adding ही कामं जिल्हा स्तरावरून सध्या सुरू आहेत. सध्या आपल्याला शिक्षण शिक्षकांसाठी फक्त लॉग इन करून आपली जी वैयक्तिक माहिती आहे, जे प्रोफाईल आहे ते तुम्हाला तपासायचं आहे आणि त्याच्यामध्ये जर काही चूक असेल किंवा काही माहिती ॲड करायची असेल, काही बदल करायचा असेल तर आपल्याला आपल्या वरिष्ठ कार्यालयासाठी कार्यालयाशी संपर्क साधावा लागणार आहे. बदली पोर्टलवर ज्या शिक्षकांचे प्रोफाईल पूर्वीपासूनच अस्तित्वात आहे ते शिक्षक फक्त रीड ओनली मोडमध्ये आपल्या प्रोफाईलमधील माहिती बघू शकतात. त्याच्यामध्ये आपल्या स्तरावर कुणीही बदल करू शकत नाही. हा बदल जो आहे तो फक्त जिल्हा स्तरावरून करण्यात येणार आहे. ज्या शिक्षकांच्या प्रोफाईलमध्ये अपडेशन करायचे आहे, म्हणजे अद्ययावत करायचं आहे प्रोफाईल, ते अपडेशन तालुका स्तरावर पडताळणी केल्यानंतर जिल्हा स्तरावरून होणार आहे. मित्रांनो, फक्त जिल्हा स्तरावरूनच आपल्या कागदपत्रांची पडताळणी होऊन आपल्या प्रोफाईलमध्ये दुरुस्ती करण्यात येणार आहे. मग प्रोफाईलमध्ये काय दुरुस्त करणे गरजेचं आहे? ज्या शिक्षक बांधवांचे समायोजन झाले, अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये झालेलं आहे, किंवा ज्या शिक्षक बांधवांचं प्रमोशन विशेष शिक्षक विषय शिक्षक म्हणून झालेलं आहे, त्यांना आपल्या लॉग इनला माहिती अपडेट करावी लागणार आहे. परंतु त्यांना तालुका स्तरावरून ही माहिती जिल्हा स्तरावरून अपडेट करून घ्यावी लागणार आहे. आता हे अपडेट जे आहे ते तालुका स्तरावरच्या पडताळणीनंतर जिल्हा स्तरावरूनच आपलं होणार आहे, हे आपण यापूर्वीच बघितलेलं आहे. आपल्याला तालुका स्तरावर आपली जी संबंधित कागदपत्र आहे ते सादर करावी लागणार आहेत. आता हे काम संपल्यानंतर किंवा सोबतच सर्व शिक्षकांचे जेव्हा प्रोफाईल अपडेट होईल आणि सगळी व्हेरिफिकेशन प्रक्रिया तालुका स्तरावरून सुरू होण्याची शक्यता आहे. हे तालुका स्तरावरून या आपले प्रोफाईलचं अपडेशन सुरू होणार आहे, लवकरच सुरू होईल ते.
आपल्याला सात नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या वेळापत्रकानुसार खालीलप्रमाणे वेळापत्रकासाठी दिनांक दिलेला आहे. संवर्ग एकसाठी अठ्ठावीस एप्रिल ते तीन मे, संवर्ग दोनसाठी चार मे ते नऊ मे, संवर्ग तीनसाठी दहा मे ते पंधरा मे, संवर्ग चारसाठी सोळा मे ते एकवीस मे, विस्थापितांच्या बदल्या बावीस मे ते सत्तावीस मे आणि अवघड क्षेत्रातील ज्या जागा उरतील त्या भरण्यासाठी शेवटचा राऊंड जो असणार आहे त्यामध्ये अठ्ठावीस मे ते एकतीस मे दोन हजार पंचवीस अशा प्रकारे अठ्ठावीस एप्रिलपासून आपल्यासाठी अठ्ठावीस एप्रिल ते एकतीस मे या दरम्यान शिक्षकांच्या बदल्या होणार आहेत. आपल्या ज्या बदल्या प्रक्रिया आहे ती ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांसाठी दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय केलेला आहे त्यानुसार बदल्यांची प्रक्रिया आपली फक्त ऑनलाईन पोर्टलद्वारेच राबवली जाणार आहे. ऑफलाईन बदल्या सध्या आपल्या होणार नाही. या बदली प्रक्रियेमध्ये जे शिक्षक समाविष्ट होणार आहेत म्हणजे सगळे जवळजवळ शिक्षक असतील त्यांना वैयक्तिक प्रोफाईल तयार करणे किंवा त्याच्यामध्ये काही अपडेट करणे किंवा पडताळणी करणे व त्याच्यामध्ये जी दुरुस्ती करायची आहे ही सर्व कामे आपल्याला अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अद्ययावत करणे आवश्यक आहे. जर तुमच्या काही दुरुस्त्या वगैरे असतील, संवर्ग वगैरे बदलले असतील तर या संदर्भातले आवश्यक जे कागदपत्र आहे यांची पडताळणी करून आपल्या प्रोफाईलमध्ये दुरुस्ती करण्यासाठी आपण आपल्या गशीय कार्यालय म्हणजे पंचायत समिती कार्यालयामार्फत पडताळणी करून हा जो बदल आहे तो जिल्हा स्तरावरून करून घेऊ शकतो. मित्रांनो, आपलं प्रोफाईल अपडेट करताना आपल्याला ज्या गोष्टी आहेत इथे आपल्याला वैयक्तिक माहिती बघावं लागेल. आपली सगळी वैयक्तिक माहिती चेक करा. वैयक्तिक माहिती चेक केल्यानंतर आपले जे शाळा संदर्भात म्हणजे कार्यालयासंदर्भात जी माहिती आहे ती अपडेट करा. अपडेट आहे का ते बघा. सध्या आपण फक्त ही माहिती बघू शकतो. याच्यामध्ये बदल करण्यासाठी आपल्याला आपल्या वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क करावा लागणार आहे आणि ही माहिती आपल्याला सबमिट करायची आहे. जेव्हा आपलं वरिष्ठ कार्यालय सांगेल तेव्हा आपल्याला पुढची कार्यवाही करायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या बदली संदर्भातील जो अठरा जून दोन हजार तेवीस सॉरी अठरा जून दोन हजार चोवीस रोजीचा जो शासन निर्णय आहे, ज्या शासन निर्णयानुसार आपल्या बदल्या होणार आहेत तो शासन निर्णय, संपूर्ण शासन निर्णयाचा अभ्यास आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.